मौजे संभाजीपूर येथील सिद्धेश्वर कॉलनी येथील गट नंबर 51/5 येथे प्लॉटधारकांना रहदारीसाठी रस्ता मिळावा अशी मागणी अनेक वर्षाची आहे. मात्र वारंवार निवेदन देऊन व वारंवार चर्चा, वेळप्रसंगी भिक्षा मागो आंदोलन करून देखील ही ग्रामपंचायत प्रशासन लक्ष देत नसल्याने मंगळवारी झालेल्या बैठकीत मनसेचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष व कामगार सेनेचे कार्यकारिणी सदस्य भगवंत जांभळे यांनी येऊन ग्रामपंचायत प्रशासनाला व लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना चांगलेच धारेवर धरलं. गेल्याच आठवड्यात ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच ग्रामपंचायतीमध्ये नसल्याने ग्रामपंचायतीच्या आवारात भिक्षा मागून आंदोलन करण्यात आलं होतं. आज ग्रामसेवक, सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांना गेल्या वर्षभरापासून या नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार निवेदन देऊन व वारंवार चर्चा होऊन देखील रस्ता मागणी करत असून पण ग्रामपंचायतीकडून रस्ता देण्याबाबत कोणताच पुढाकार घेतला नसल्याने सकाळी मनसेचे पदाधिकारी यांनी ठोस कागदपत्रे व शासकीय सही शिक्क्यांचे नकाशे दाखवून मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे व सहकार सेना शहराध्यक्ष महेश पोरे यांनी चांगलेच धारेवर धरून प्रश्नांचा भडीमार केला. यावेळी ग्रामपंचायतीचे अधिकारी व लोकप्रतिनिधी आंदोलकांसमोर निरुत्तर झाले होते. बऱ्याच चर्चेनंतर ग्रामसेवकांनी तहसीलदार यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर पर्यायी रस्ता उपलब्ध करून देऊ असं लेखी आश्वासन दिलं. तर सरपंच सचिन खुडे यांनी तहसीलदार यांच्याशी संपर्क साधून 25 जानेवारीची वेळ घेऊन संयुक्त बैठक ठरवली. यावेळी स्वयंरोजगारचे शहर संघटक योगेश चव्हाण, विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष अनुप दायंगडे, प्लॉटधारक अभिजित सराटे, अनुप कुंभार, शेखर जगदाळे, सूर्यकांत कुंभार, बाळासाहेब जाधव, संजय सावंत, सुनील चौधरी, सरपंच सचिन खुडे, ग्रामसेवक विष्णू गावडे, माजी सरपंच सचिन हजारे यांच्यासह ग्रामपंचायतीचे काही सदस्य आणि सिद्धेश्वर कॉलनीमधील बहुसंख्य प्लॉटधारक उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.